तो जास्तीत जास्त यशस्वी करण्यासाठी सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य करावं अशी पण मी सर्वांना या बाबतीमध्ये विनंती करत आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये अजून काही नवीन नवीन करण्याचा प्रयत्न आम्ही चौदा तारखेला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये अजून आम्हाला काय ॲड करता येते का ते सुद्धा आम्ही चौदा तारखेला आणि सतरा तारखेला हे दोन कार्यक्रम आयोजित करणार आहोत. आणि त्यासाठी माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांची आपण वेळ मग चौदाला घ्यायची का सतराला, त्यांच्या सोयीनंतर ते ते आपल्याला वेळ जानकर साहेब देणार आहेत. आणि हे कृषी प्रदर्शन एक नवीन इंदापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काहीतरी उत्पादन वाढीसाठी फळबागा असतील, इथं केळी असेल, ऊस असेल, ह्याच्यामध्ये जे नवीन नवीन तंत्रज्ञान आज जगामध्ये विकसित होते ते सर्व तंत्रज्ञान या ठिकाणी आपण पंधरा तारखेला जेवढं दाखवता येईल तेवढा दाखवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि याच्यासाठी वरील सर्व केविकेचे काही अधिकारी येणार आहेत, काही धनश्री अग्रोचे अधिकारी येणार आहेत, काही जैन कंपनीचे अधिकारी येणार आहेत आणि गोदरेज कंपनीचे काही अधिकारी येणार आहेत. तर यासाठी आपण सर्वांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं ही एवढी विनंती करतो आणि थांबतो.
काही प्रश्न आहेत का? प्रश्न आहेत का? पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की इंदापूर तालुक्यातील शेतीच्या उत्पन्नाला, पशुधनाच्या उत्पन्नाला कलाटणी देणारा हा कृषी प्रदर्शन आहे आणि यामुळं शेतकऱ्यांच्या आणि दूध उत्पादनात फार मोठी वाढ होणार आहे. आणि एक आगळं वेगळं प्रदर्शन आपल्या जवळच, म्हणजे आपल्याला लांब जायची गरज नाही, आपल्या तालुक्यात होत आहे की शेतकऱ्यांचा जाणता राजा, ज्यांनी आपलं आयुष्य शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी खर्ची घातलं, ते देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या नावाने हे प्रदर्शन होत आहे. आणि या प्रदर्शनाला प्रसिद्धी मिळावी, त्याचा उपयोग आपल्या भागातील शेतकरी बंधूंना व्हावा, त्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. या प्रदर्शनासाठी आपण प्रसिद्धी द्यावी आणि शेतकऱ्यांपर्यंत तुमच्या माध्यमातून हे कृषी प्रदर्शन तेरा ते सतरा आहे, त्या कृषी प्रदर्शनाला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी ही मी आपणाला विनंती करतो.
काय प्रदर्शन मोफत असणार आहे का?
त्यांना काय बोलायचं.
काय ना सर?
प्रदर्शन येणाऱ्या प्रेक्षकांना किंवा शेतकऱ्यांसाठी मोफत असणार आहे?
आपण या ठिकाणी बचत गटासाठी वीस स्टॉल मोफत ठेवलेले आणि शेतकऱ्यांसाठी काय म्हणतात सगळी एंट्री फ्री,
प्रवेश.
फ्री आहे, तिकीट वगैरे काय नाही.
त्याला फ्री आहे, सगळं कृषी प्रदर्शन फ्री आहे. आणि या कृषी प्रदर्शनामध्ये जवळजवळ ह्या कृषी प्रदर्शनाचा आमचा हेतूच वेगळा आहे की नव्वद टक्के कृषी प्रदर्शनाचा हेतू असा आहे की याच्यामध्ये आपल्याला शेतकऱ्याचं उत्पादन कसं वाढेल याच्याकडेच आपण हे कृषी प्रदर्शनाचा कल ठेवलेला आहे. हे कृषी प्रदर्शन शंभर फुटी रोड, नवीन तहसीलदार कचेरी शेजारी असं या प्रदर्शनाचं ठिकाण या ठिकाणी ठेवलेलं आहे.
बापू, राष्ट्रवादी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आयोजित हा कार्यक्रम दिसतोय, पण तुमच्या आता सगळी जुनीच टीम दिसते, तर नवीन टीमचं तुमचं काय बिघडलंय का?
बरोबर आहे की त्यांचा फोटो आहे त्याच्यावर, काय काय काढू नका काय.
नाही दिसत नाही ना, दिसत नाही म्हणून जे आहे ते प्रश्न आता समोर लाईव्ह चालू
आपण हे बरं का पत्रकार साहेब, विधायक कार्यक्रम आहे, काम आहे.
विधायक काम आहेत आणि
या विधायक कार्यक्रमाला हे मंडळी बघा, इथं हर्षवर्धन पाटलांचा फोटो आहे, रोहित दादांचा फोटो आहे, रोहित पाटील आहेत, परत दूधगंगा आहे, आपल्याबरोबर सोनाई आहे, नेचर आहे.
आणि
आपण ह्याच्यात पक्षीय राजकारण न आणता आपण आपलं उत्पन्न वाढीसाठी जे काय करायचं ते केलं.
आहे. सोना आहे की ते? नाही नाही त्याबद्दल दुमत नाही, पण
आदरणीय पवार साहेब
नाही नाही ते अहो त्या दिवशी नाही, टीमचा काही फरक नाही, पण पंधरा तारखेला हर्षवर्धन पाटील साहेब हे दिवसभर या ठिकाणी थांबणार आहेत.
जुनी टीम वेगळी नवीन टीम वेगळी आम्हाला दिसतंय समोर, त्यासाठी
हे शेतकऱ्याची चर्चासत्र आहे, त्या चर्चासत्राला हर्षवर्धन पाटील साहेब पंधरा तारखेला दिवसभर दिवसभर उपस्थित आहेत. ते चर्चासत्र होईल. नंतर त्यांना सोळा तारखेला सतरा तारखेला त्यांचं बाहेर कार्यक्रम असल्यामुळे
नाही नाही, ह्या पॉम्पलेटचं उद्घाटन बापूंनी का भाऊंच्या हस्ते त्यांच्या घरी जाऊन घेतलेलं आहे. त्यांना पूर्व सूचना दिलेल्या आहेत आणि ताईंचे त्यांचं आणि
नाही कार्यकर्ते दिसत नाहीत हो तुमच्यात. भाऊंबद्दल उद्घाटन
आज
त्यांचं
फोटो बद्दल काय नाही, पण त्यांचे कार्यकर्ते तुमच्याबरोबर दिसत नाही.
श्रेयसजी, आज फक्त आपला या स्टॉलच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे, अतिशय छोटासा कार्यक्रम आहे. त्याला तुम्ही तुम्ही आमचे मित्र आहेत सगळे, तुम्ही याला चांगली प्रसिद्धी द्याल आणि आम्हाला खात्री आहे.
शाबास, चांगला आहे कार्यक्रम.
म्हणून तुम्हाला सगळ्यांना आवर्जून या आनंदात आणि या विधायक कामात तुम्ही सहभागी व्हावं म्हणून बोलवलंय.
संपर्क कुटुंबाचे
आपण छोटा कार्यक्रम इथं काय ह्याला बोलवलं नाही ती गैरहजर, ह्याचा काय विषय नाही.
नाही ना, बरं बरं चला
सगळे सगळे बरोबर आहे.
आम्ही सर्वजण एकमताना हा कार्यक्रम यशस्वी करतो.
मिळालं
करा.
शरद आदरणीय शरद पवार भेट देणार आहेत.
साहेबांची तब्येत आता जर ठीक असली आणि आम्ही साहेबांना भेटणार आहेत, शक्यतो वकील साहेब तिथली तिथं जवळजवळ जाऊन भेटण्याचा बारामतीला आलं तर प्रयत्न करतील.
हो भेटतो.
आणि जर आम्ही साहेबांशी चर्चा करू आणि जर साहेब जर आलं तर अतिशय सोन्याने पिवळं होईल.
माझ्या माहितीनुसार पंधरा तारखेला ती बारामतीला येणार आहे. पंधरा तारखेला बघ झालं.
राष्ट्रवादी विभक्त झाल्यानंतर पहिल्यांदाच दोन अ, कृषी महोत्सव होत आहेत, कसं बघता याच्याकडे?
राजकारण कशाचं, राजकारण बिचकारण काय, आपण शेतकऱ्यांसाठी आम्ही ह्या वर्षीपासून प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम घेणार. म्हणजे आम्ही दोन होत्या का तिसरं होते काय ह्याच्याबद्दल आमचं काहीच मत नाही. फक्त शेतकऱ्यांमध्ये प्रगती व्हावी, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं, हे यासाठी जेवढं नवीन तंत्रज्ञान या प्रदर्शनामध्ये वापरण्यात येईल तेवढं आम्ही वापरण्याचा प्रयत्न करणार.
चहा दे रे. धन्यवाद पत्रकार मंडळी.
सुप्रियाताई.